डबल व्हिडिओ चालत नाही सांगतोय. सोर्स कसं त्याला तसं डबल लिक्विड झालं वाया जाते मग तो.
नाही नाही. या जेवण करायला. रात्रीची भाजी, चिकनची भाजी, चिकन पीसच नाही उरलं काहीच, निस्ता रस्सा उरलाय. तर मेथीची भाजी पण केली बरं का मी. आता मेथीची भाजी केली, मस्त झाली मेथीची भाजी बी. शेंगदाण्याचं कूट टाकलंय, अजून लसूण टाकलं वाटून, मीठ मिरची, छान झाले ती पण. पण चिकनचा रस्सा पण लय भारी झाला, खा वाटतं एकदम मस्त छान. या जेवण करायला. तुम्हाला आवडतं का नाही चिकन? आम्हाला तर आवडतंय, पण सगळ्यांनाच नाही आवडत, सगळ्या जणांना नाही आवडत. मला अनेक मुलीला आवडतं माझ्या, बस, बाकी कुणाला नाही आवडत.
पिशवीत नाही घालून डबा.
ते घे ना तिथली पिशवी, मग पिशवी घेत नाही. डबा बांधला, डबा केला, आता काम राहिले, कपडे राहिलेत.
जाऊ मग येऊन घेऊन जाईल.
हां
जाऊ येऊन घेऊन जाईल.
अरे घे नाही तर मी देते, थांब. डब्याला त्यांच्या कामात भेट भेटते बरं का डबा, तरी पण तरी पण कामात भेटते तरी म्हणते की मला इथून घरूनच पाहिजे. म्हणजे यो का सगळं नडवायचे काम, वैताग आलाय. ह्यांचंच करायचं सगळं, ह्यांचंच बसायचं झालं असं, अशी गत. डबा द्या करून ह्यांना, हे करा ती करा, सगळं ह्यांचंच उठा ठेवा करण्यात माझी जिंदगी चालली, निमित्त गेली, राहिलेच का आता दोन दिवस ते बी सुखाला नको, कशाचं सुख नको.
तुमचं झालं का नाश्ता पाणी? काय केलं भाजीला काय सांगा कमेंट करून ना. माझं तर आज मस्त जेवण झालं बरं का. नाश्ता जेवण संगच कोण डबल कुठं करत बसते, नाश्ता करायला पुन्हा जेवण करायला. मला लाईव्हला बसायचं असतं दुपारी, मग त्याच्यामुळं आताच खाऊन घ्यायचं. मस्त मेथीची भाजी चमचमीत खाली बरं का, छान तिखट केली होती मी. रसा वगैरे थोडासा घेऊन खाते. तर मस्त झालं जेवण. बाय सगळ्याला माझा जय भीम. बाय सगळ्यांना माझा जय भीम, क्रांतिकारी जय भीम, नमस्कार, नमो बुद्धाय सगळ्यांना माझा. तरी नाश्ता करता करता चला म्हणलं बनावं एक व्हिडिओ म्हणून बनवला. बाय सगळ्यांना, सपोर्ट करा, लाईक करा प्लीज.